नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळ्यामध्ये केल्या जाणाऱ्या साठवणीच्या पदार्थांपैकी एक पदार्थ करायचा आहे, तो म्हणजे मटकीच्या डाळीचे सांडगे. तर आमच्या सातारा भागामध्ये मटकीच्या डाळीचे सांडगे ज्या पद्धतीने केले जातात त्या पद्धतीनेच मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. ह्या सांडग्यांची सुकी भाजी, पातळ भाजी चवीला खूप छान लागते. तर मटकीच्या डाळीचे सांडगे करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्हाला रेसिपी लगेच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला उन्हाळी वाळवणातला साठवणीचा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे मटकीच्या डाळीचे सांडगे. तर आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने मटकीच्या डाळीचे सांडगे केले जातात त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की सांडगे सात आठ महिन्यानंतर खराब होतात किंवा सांडग्याची चव कमी झालेली असते किंवा भाजी सांडग्याची केल्यानंतर भाजीमध्ये सांडगे विरघळतात. तर त्यासाठी सांडगे करण्याकरता कोणत्या डाळी वापरायच्या आहेत, कोणते मसाले वापरायचे आहेत ज्यामुळे सांडगे चवीला मस्त होतील आणि सांडग्याची भाजी सुद्धा अगदी छान लागेल. तर सांडगे कसे वाळवून घ्यायचेत आणि कसे स्टोअर करायचेत हे मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर आता आपण इथे सांडगे करण्यासाठी कोणत्या कोणत्या डाळी आता घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. सांडगे करण्याकरता इथे मी मटकीची एक किलो डाळ घेतली, शंभर ग्राम चण्याची डाळ, चार चमचे उडदाची डाळ, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा धने घेतलेले आहेत. तर गावरान मटकीची अशी डाळ घ्यायची सांडग्यांकरता, अगदी बारीक असलेली, अशी जाड डाळ नाही वापरायची. अशा बारीक डाळीमुळे सांडगे वर्षभर टिकतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर इथे मी चण्याची आणि उडदाची डाळ घेतली, ती पण आपल्याला मटकीच्या डाळीमध्ये टाकायचे. ह्या दोन्ही डाळींमुळे सांडगे चवीला तर चांगले होतातच, पण सांडग्याच्या पिठाला छान चिकटपणा येतो आणि सांडग्याची भाजी केल्यानंतर सांडगे भाजीमध्ये विरघळत नाहीत. त्याच्याकरता ह्या दोन डाळी इथे मी घेतलेले आहेत. जर तुम्हाला मुगाची डाळ आवडत असेल तर तुम्ही थोडीशी मुगाची डाळ देखील घालू शकता. जितकी चण्याची डाळ इथे घेतली तितकीच मुगाची डाळ सुद्धा घालायची. तर आता ह्या डाळी मी तीन ते चार तास खिडकीमध्ये उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत. तर वाळवून घ्यायच्या दळा दळून आणण्याच्या आधी, म्हणजे छान असं आपल्याला पीठ दळून तयार मिळतं. किंवा हे तुम्ही चक्कीमध्ये जर न्यायचं नसेल, तुम्हाला कमी प्रमाणात करत असाल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे मिक्सरवरती सुद्धा करू शकता.
शक्य होईल तितकं घरगुती चक्कीवरूनच ही डाळ दळून आणायची, त्याच्यामुळे अगदी बरोबर डाळ दळली जाते. आणि जर मोठ्या चक्कीमध्ये डाळ दिली तर उभं राहून त्यांना सांगायचं की सांडग्यासाठी आम्हाला हे दळून पाहिजे, म्हणजे ते बरोबर सांडग्याची डाळ दळून देतात. तर आता आपण ह्या डाळी आधी सगळ्या मिक्स करून घेऊया. आपल्याला सांडग्याची डाळ आधी दळून आणायचे. डाळ मी वाळवल्यानंतर पाकडून निवडून घेतलेले. मटकीच्या डाळीमध्ये एवढे तेवढे खडे पण असू शकतात, तर व्यवस्थित आधी डाळी निवडून घ्यायच्या आणि मगच चक्कीतून दळून आणायच्या. तर एक किलो इथे मी मटकीची डाळ घेतली, ती परातीमध्ये घेऊया. त्याच्यामध्ये चण्याची डाळ घालूया, उडदाची डाळ, धने आणि जिरे. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि चक्कीतून दळून आणायचं, किंवा तुम्ही घरी सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये रवाळ असं वाटून घेऊ शकता. आता हे आधी मी चक्कीतून दळून आणते आणि पुढे काय करायचंय ते नंतर बघूया. हे बघा, सांडगे करण्यासाठी मटकीची डाळ मी इथे दळून आणले. ह्या पद्धतीने असं पीठ दळलेलं आहे. फार बारीकही केलेलं नाही आणि फार जाडही ठेवलेलं नाही. जाड रव्यासारखं असं सारं पीठ मी दळून आणलेलं आहे. तर सांडग्याचं जर पीठ खूप बारीक झालं तर सांडग्याची भाजी लवकर शिजत नाही आणि जाडसर जर पीठ ठेवलं तर सांडगे भाजीमध्ये विरघळून जातात. त्याच्याकरता ह्या पद्धतीने असं दळण दळून आणायचं. आणि बाकीचा मसाला काय काय घेतलाय ते मी तुम्हाला सांगते. इथे पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. इथे वाटी भरून कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. दोन चमचे लाल तिखट घेतले, अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा हळद घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आधी आपण लसूण बारीक करून घेऊया. आता लसूण बारीक करण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय, लसूण घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि साधारण चमचाभर पाणी घालून आपल्याला लसूण चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण आणि जिरे एक चमचाभर पाणी घालून असे बारीक वाटून घेतलेत. आपण सांडग्याचं पीठ दळून आणताना थोडेसे जिरे घातले होते आणि आता सुद्धा मी अर्धा चमचा जिरे लसणाबरोबर वाटून घेतलेत. जिऱ्याने सांडग्यांना मस्त चव येते आणि सांडगे नुसते तळून खाल्ले ना तरी सुद्धा सांडगे खूप छान लागतात. तर आता आपण पीठ मळून घेऊया. आपण हे सांडग्याचं पीठ परातीमध्ये घेऊया.
आता दोन चमचे लाल तिखट घेतलंय ते घालूया. तुम्ही थोडंसं जास्ती सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हळद घालूया. हळदीने छान सांडग्यांना रंग येतो. चिरलेली कोथिंबीर घालूया. ह्या जागी तुम्ही चिरलेली थोडीशी मेथीची भाजी सुद्धा घालू शकता. आता हा लसूण आणि जिरं वाटून घेतलेला मसाला घालूया. आता मी इथे दीड चमचा मीठ घेतलेला आहे एक किलो डाळीसाठी. आपल्याला लागलं तर आपण परत सुद्धा वरून घालू शकतो. आता हे चांगलं हाताने एकजीव करून घेऊया. आता सांडग्याच्या पिठामध्ये सगळे मसाले एकजीव करून झाले. थोडं थोडं पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्याला थोडं लसणाचं लागलेलं होतं, त्यातच मी पाणी घेतलंय. आता आपण चांगलं हे पीठ मळून घेऊया. फार सैल नाही ठेवायचं आणि फार घट्टही नाही मळायचं, मध्यमच असं मळून घ्यायचंय. पाणी एकदमच नाही घालायचं, लागेल तसं घालायचं आणि पीठ मळायचं, नाहीतर पीठ सैल होऊ शकतं. बघा, सांडग्याचं पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं मळलेलं आहे. फार सैलही नाही ठेवलं आणि फार घट्टही केलेलं नाही. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून ठेवूया. बघा, दुसऱ्या भांड्यामध्ये मी आता सांडग्याचं पीठ मळलेलं काढून घेतलेलं आहे. आता दोन तीन चमचे आपण वरून पाणी घालूया. हाताने असं चांगलं सगळीकडून फिरवून घालायचं, म्हणजे पिठामध्ये पाणी मुरतं आणि पीठ छान फुलून येतं. आता आपल्याला तासभर हे पीठ झाकून मुरण्यासाठी असंच ठेवून द्यायचंय. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दोन तास हे पीठ भिजण्यासाठी ठेवू शकता. आणि आता आपण एका तासाने पीठ चांगलं भिजल्यानंतर सांडगे करूया. आता एक तास झालेला आहे, सांडग्याचं पीठ आपण मळून मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण बघूया. हे बघा, छान पीठ फुलून वरती आलेलं आहे. चांगलं एकदा हाताने एकजीव करून घेऊया. हे बघा, सांडग्याचं पीठ मी चांगलं वर खाली असं करून एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण हिचे सांडगे करूया. सांडगे करण्यासाठी मी इथे ताट घेतलेलं आहे. अशा ताटांमध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही सांडगे करू शकता. सांडगे करण्यासाठी अशी भरपूर ताटं लागतात. जर तुम्हाला अशा ताटांमध्ये सांडगे करायचे नसतील तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या मोठ्या कागदावरती एकाच जागी सारे सांडगे करू शकता.
इथे मी सांडगे करण्यासाठी हाताला लावायला थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आमच्या भागामध्ये उन्हाळी वाळवणाला सुरुवात करताना सगळ्यात आधी सांडग्यांपासूनच सुरुवात केली जाते. शुभकार्यासाठी जर सांडगे बनवायचे असतील तर पाच पांडव ह्या पिठाचे बनवले जातात. हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा केली जाते आणि नंतर सांडगे केले जातात. तर आज आपण हे भाजीसाठी सांडगे करतोय, तर मी तसं काय करणार नाही. आता आपण सांडगे करायला सुरुवात करूया. पाण्यामध्ये नुसता हात बुडवून घ्यायचा आणि थोडंसं पीठ घ्यायचं आणि पीठ हे थोडं थोडं घेऊनच करायचे सांडगे, म्हणजे पटापट सांडगे करता येतात. असं फार पीठ घेतलं तर पटपट असे सांडगे करता येत नाहीत. आणि असे बारीक बारीकच सांडगे करायचे, फार मोठे मोठे नाही करायचे. सांडगे मोठे मोठे जरी केले तरी वाळून बारीक होतात, पण भाजीमध्ये नंतर मोठे मोठे असे फुगतात. असे छोटे छोटेच करायचे. हे बघा, असे पटपट करता येतात सांडगे थोडंसं पीठ घेतलं की. हे बघा, असे पाची बोटाने धरून असे सांडगे तोडायचे, म्हणजे पटापट होतात. आणि प्रत्येक वेळेला सांडगे तोडताना पाण्याचा हात नाही घ्यायचा, नाहीतर मग सांडग्यांना लवकर बुरशी लागते आणि लवकर खराब होतात सांडगे. हे बघा, एक ताट भरून सांडगे इथे करून झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या ताटामध्ये सांडगे करूया. सांडगे करण्यासाठी आपण जेव्हा सांडग्याचं पीठ मळतो त्यावेळेला पीठ अगदी घट्ट पण मळायचं नाही आणि सैलही मळायचं नाही, मध्यम सैल असं मळायचं आणि चांगलं तासभर मुरण्यासाठी ठेवायचं, म्हणजे छान पीठ आपल्याला सांडगे करण्यासाठी हवं तसं तयार होतं. जर पीठ पातळ झालं तर आपल्याला पुन्हा मटकीची डाळ आणखी बारीक करून मिक्सरवरती ती घालावी लागते, किंवा जर घट्ट झालं तर पाणी घालून थोडंसं सांडग्याचं पीठ सैल करून घ्यावं लागतं. तर आता आपण दुसऱ्या ताटामध्ये आणखी सांडगे करूया. इथे मी दोन ताटामध्ये सांडगे करून घेतलेत. आता एखाद्या ताटामध्ये मी आणखी सांडगे करणार आहे आणि उरलेल्या सांडग्याच्या पिठाचे सांडगे मी प्लास्टिकच्या एका कागदावरती एकाच ठिकाणी करणार आहे. आणि पंख्याच्या हवेला एक दिवस वाळवून नंतर दोन दिवस कडकडीत उन्हात सुद्धा हे आपल्याला सांडगे चांगले वाळवून घ्यायचे. तर मी पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवल्यानंतर तुम्हाला हे सांडगे दाखवते. बघा, काल केलेले सांडगे मी रात्रभर पंख्याच्या हवेखाली सुती कापडाने झाकून असे वाळवून घेतलेत. किती छान झालेत बघा. असे बारीक बारीकच सांडगे केलेत, फार मोठे केले नाहीत. सांडगे बारीक बारीकच असे करायचे, म्हणजे आतपर्यंत छान वाळतात आणि वर्षभर चांगले टिकतात. आता हे सांडगे मी दोन दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. सांडगे चांगले कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवस वाळले की सांडगे वर्षभर चांगले टिकतात. आता आपण हे सांडगे वाळल्यानंतर बघूया.
हे बघा, मटकीच्या डाळीचे सांडगे इथे करून तयार झालेले. आमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने मटकीच्या डाळीचे सांडगे केले जातात त्या पद्धतीने मी आज तुम्हाला इथे करून दाखवले. ज्या दिवशी सांडगे मी केले त्या दिवशी एक दिवस पंख्याच्या हवेला चांगले वाळवून घेतले आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये कडक होईपर्यंत वाळवून घेतले. हे बघा, अगदी मस्त कडक सांडगे वाळलेले. ह्याच पद्धतीने सांडगे वाळवून घ्यायचे म्हणजे सांडगे वर्षभर टिकतात. ह्या सांडग्यांची सुकी भाजी होते, पातळ भाजी होते. ह्या सांडग्यांची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते. आमच्या भागामध्ये आमरसाच्या थाळीमध्ये आवर्जून सांडग्याची भाजी केली जाते. आता हे सांडगे वर्षभर टिकण्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. किंवा तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. काचेची भरणी स्वच्छ धुवून कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि हे सांडगे भरून ठेवायचे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ह्याची भाजी बनवू शकता. कधी भाजी नसेल तर ह्याची भाजी बनवू शकता. मटकीच्या डाळीचे सांडगे कडकडीत उन्हामध्ये वाळवून भाजी करण्यासाठी तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा आणि रंग सुद्धा किती छान आलाय सांडग्यांना. सांडगे मी बारीक बारीकच केलेले आहेत. जर सांडगे करताना जास्त लाल तिखट घातलं तर अगदी लाल रंग येतो सांडग्याला. आपण नंतर भाजी करताना लाल तिखट वापरतो, त्याच्यामुळे सांडगे करताना थोडं लाल तिखट कमीच वापरायचं. लसूण, जिरे, चवीनुसार मीठ पुरतं घालायचं, म्हणजे सांडगे चवीला खूप छान होतात. हे सांडगे तुम्ही तळून सुद्धा खाऊ शकता. तर माझ्या पद्धतीने असे मटकीच्या डाळीचे सांडगे तुम्ही सुद्धा बनवून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.